ज्ञानोबा माऊली महाराज यांच्या दिंडीचं प्रस्थान आता पुण्याच्या दिशेने होत आहे आणि थेट पाहू शकतात आपण लाखो वारकरी जे आहेत या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेत आणि या वारकऱ्यांना प्रसाद जो आहे तो खिचडीच्या माध्यमातून दिला जातोय. खरं तर बीड आणि आळंदीच्या एक वेगळं नातं जे आहे ते वारीचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. बीडकरांच्या वतीनं हा खिचडीचा महाप्रसाद जो आहे तो या ठिकाणी दिला जातोय आणि बीड नाव पाहिल्याच्या नंतर आपण प्रामुख्यानं या बीडकरांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपण घेण्यासाठी आलेलो आहेत. महाराज, किती वर्षापासून हे खिचडीचं महाप्रसादाचं वाटप करताय?
वीस वर्षापासून चालू आहे.
खरं तर पहिल्यांदा सुरुवात कशी झाली आणि आताची नेमकं सिच्युएशन काय?
नाही, सुखा लागे करीशी तळमळ तरी तो पंढरीशी जाय एक वेळ. माझे आई वडील पिढ्यानपिढ्या वारकरी होते. ते प- आळंदी ते पंढरपूर पायी वारी करायचे. मी त्यांच्यापुढे लहानपणी जायचो आणि असा लाईनला लागून प्रसाद घ्यायचो. पण एक वेळेस माझ्या मनात आलं की आपण वारकऱ्यांना प्रसाद वाटू शकतो का, हा संकल्प मनात आला. सुरुवातीला आम्ही दोन पोत्यापासून खिचडी वाटायला सुरुवात केली. आता हे विराट रूप सुरू झालेलं आहे.
खरं तर पूर्ण पेंडॉल म्हणजे मंडप टाकला गेलाय, सुसज्ज म्हणजे बफे सिस्टीम सारखं या ठिकाणी टेबल लावण्यात आलेले आहेत, ते वाटप करतायत, खिचडी डायरेक्ट प्लेट हातामध्ये देत आहेत. पूर्ण या अगोदर असं नियोजन असायचं का दोन हजार पंचवीस मध्येच हे नियोजन पाहायला?
नाही, स- नंतर नियोजन वाढत वाढत गेलं. जसं जसं वाढत गेलं तसे लोक जुटत गेला आणि अं, संख्या वाढत गेली.
अच्छा, म्हणजे तुमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्ही डॉक्टर म्हणजे एकच व्यक्ती या ठिकाणी हे पूर्ण महाप्रसाद वाटप करतोय, बाकी इतर कोणी इन्व्हॉल्व वगैरे नाही?
नाही, एक जरी व्यक्ती असेल, सर्वांचा सहभाग आहे, सर्वांचे आशीर्वाद आहेत. एकट्याचं हे काम नाही. माऊलीच माऊलीला प्रसाद देतात. आपण एक फक्त माध्यम आहोत.
खरं तर काय पाहताय, बीडमध्ये तीन नारळी सप्त्या झाले आणि त्यानंतर काल चाकरवाडीमध्ये देखील कथेचा कार्यक्रम जो आहे तो पार पडला. लाखो वारकरी आणि थेट या माऊलीच्या पावन नगरीमध्ये देखील हे वेगवेगळे खिचडी वाटपाचे कार्यक्रम पाहायला मिळतात.
प्रथमतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना रामकृष्ण हरी. आज आपण माऊलींच्या या अलौकिक सोहळ्यामध्ये सहभागी झालोय आणि आता ज्या भूमीमध्ये उभे आहात ते माऊली नेत्रालय बीड यांचं जे खिचडी वाटपाचं जे केंद्र आहे, अन्नदान क्षेत्र आहे, इथे आपण उभे आहात. आपण आता ज्यांच्याशी बातचीत केली ते माऊली नेत्रालयाचे सर्वे सर्वा डॉक्टर वीर साहेब यांची ही पूर्ण टीम गेले अनेक वर्षापासून येणाऱ्या वारकऱ्यांना अन्नदान करते. त्याच्या पाठीमागचा
पहिल्यांदा नंतर तुमच्याकडे येतो. ख खरं पाहिलं तर किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी खिचडी बनवली जाते, हा मर महाप्रसाद जो आहे तो या ठिकाणी दिला जातोय. पूर्ण पातेलेचे पातेले भरून या ठिकाणी महाप्रसाद खिचडीचा बनवला जात आहे. काही महाप्रसाद जो आहे तो बनवाय देखील चालू आहे. इकडं पूर्ण जे लागणारा तांदूळ आहे, राशन आहे ते पूर्ण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. तिकडं जे लागणारं साहित्य आहे त्याच्यामध्ये टमाटो असन, कांदा असन, मिरची असन, ही कटईचं काम जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. आणि या दरम्यान वेगळ्या येत असलेल्या प्रतिक्रिया आणि माऊली नेत्रालय बीड यांच्या वतीनं हे खिचडीचं वाटप या ठिकाणी केलं जातंय. परत मी इकडे जाण्याचा प्रयत्न करतो. खरं याच्यामध्ये किती स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी वाटपाचं काम करताय?
भरपूर भरपूर स्वयंसेवक आहेत आणि म- मला डॉक्टर साहेबांची गरज नाही, मी सगळं इथं नियोजन मी करतो. बाकीचा
आता तू तुम्ही तुम्ही पण स्वयंसेवकच म्हणून काम करत, बीडकडलेच का?
बिल्डिंगचे मालक आहेत. हो, बीडचेच बीडचेच माऊली चाकरवाडीच्या सेवक आहेत आणि हे डॉक्टर पण माऊलीचे सेवक आहेत आणि माऊलीच्या नावानंच नेत्रालय चालू आहे. आणि ते स्वतः सगळं एवढ्या लोकांना प्रेम देतात की सख्या मुलासारखं सगळ्याला प्रेम देतात. त्यांचा हे जातीवंत गुण आहे, त्यांच्या वडिलापासूनचा आईपासूनचा गुण आहे तो तो गुण म्हणजे टोपण नाही आहे आणि त्यासाठी सगळे लोक त्यांना सख्या भावासारखं प्रेम देतात.
खरं पाहिलं तर तीन नारळी सप्त्या बीडमध्ये झाले, कालचा माऊलीचा सप्त्याचा कार्यक्रम, कथा देखील पार पडली आता.
हो हो
आणि थेट नातं जे आहे ते आळंदी आणि बीडचं नातं आपल्याला पाहायला मिळतं या पालखी दरम्यान. आता बीड जिल्हा हा खरंच वारकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातोय की, कारण की या अगोदर बीडची ओळख जे आहे ते ऊसतोड कामगार म्हणून पाहायला मिळायच्या, मात्र आता वारकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो.
वारकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पण बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये जेवढे साधू आहेत ते सगळे नामांकित आहेत. त्यांचा की जगाच्या नकाशात गेले. आता चाकरवाडी गाव हे जगाच्या नकाशामध्ये गेलं, हं? कारण माऊलीने पुरसोरातीला अन्नदान केलं, पोट बांधून केलेलं आहे, लोकाला घरचे उपाशी ठेवले, पण माऊली ज्ञानाराजाने चाकरवाडीकरांनी जे अतिथी आला त्याला देव समजिलं. आमच्या त्या संस्थांमध्ये कधी देवाला आधी निवत जात नाही, अगोदर येणाऱ्या अतिथीला. प्रत्येक संस्थांना असं आहे की अगोदर देवाला निवत जातो महाराज, तुम्हाला माहिती. हां, प्रत्येक.
धन्यवाद. खरं पाहिलं तर या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र किती प्रसन्नतेच्या वातावरणामध्ये हा महाप्रसाद खिचडीचा वाटप केला जातोय आणि किती उत्साह जो आहे तो या बीडकरांमध्ये पाहायला मिळतो, या माऊली भक्तांमध्ये पाहायला मिळतोय, हे आपल्याला दिसूनच येत आहे. आणखीन काही वेगळे अपडेट्स या पालखी दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, आळंदी.